लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पवित्र रमजान रोजे उद्यापासून प्रारंभ. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान पर्वास रविवार दिनांक 2 मार्चपासून प्रारंभ होत आहे. इस्लाम धर्मात पवित्र रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाची विशेष इबादत अथवा उपासना केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे म्हणजेच उपवास पाळले जातात. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना, तरावीह आदी मार्फत अल्लाहची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आले आहे. यासाठी मुस्लिम असणेच पुरेसे नाही, तर मूलभूत 5 कर्तव्यांचे पालनही करणे अत्यावश्यक आहे. पहिले इमान, प्रामाणिकपणा, दुसरे नमाज, तिसरे रोजा, चौथे हज व पाचवे जकात. इस्लाममध्ये सांगण्यात आलेले हे 5 कर्तव्य इस्लाम मानणाऱ्या व्यक्तींकडून प्रेम, सहानुभूती, मदत आणि आपलेपणाची इच्छा बाळगतात.